नाशिक शहरात डेंग्यूची साथ पसरली असून शहराचं प्रतिनिधित्व करणारी महापालिका बासनात बसून आहेत. या आजारानं लोक मरतायत आणि आरोग्य सेवा साथ नसल्यागत आविर्भावात आहे. सर्वसामान्य नागरिकांना जीव गमवावा लागतोय. आता चहू बाजूंनी मनपावर दबाव येत आहे. शिवसेनेनं आयुक्तांना जाब विचारल्यानंतर काँग्रेस पक्षानं आयुक्त अशोक करंजकर यांना निवेदन देऊन आपले दायित्व सिद्ध करावे याची जाणीव करून दिली आहे आणि प्रतिकात्मक डेंग्यूची प्रतिमा भेट दिली. शहराध्यक्ष आकाश छाजेड यांनी पक्षाची भूमिका स्पष्ट केली.
आणि ताबडतोब आयुक्तांना तो, माननीय आयुक्तांना तो जाबही आम्ही विचारलाय की महानगरपालिकेच्या इमारतीमध्ये सुद्धा असे जर पाण्याचे डबके साचत असतील तर इथल्या अधिकाऱ्यांनाच डेंग्यू झाला तर सामान्य जनतेकडे कोण पाहिल? हे त्यांच्याही आम्ही ही बाब निदर्शनास आणून दिले. मी सर्व तुमच्या माध्यमांचं मनापासून आभार मानतो की ज्या पद्धतीने या आजाराचा जो प्रसार होतोय त्याला जी वाचा तुम्ही फोडली आहे, त्याच्यामुळे महानगरपालिकेच्या आयुक्तांना आज आम्ही काँग्रेस पक्षातर्फे निवेदन दिले. गेल्या 3-4 दिवसापासून आपण सगळेजण आपल्याच माध्यमातून, मग वर्तमानपत्र असेल, इलेक्ट्रॉनिक माध्यमं असतील, या माध्यमातून आपल्या आपल्या निदर्शनास आलं असेल की गेल्या 4 दिवसामध्ये या शहरामध्ये किमान 400 डेंग्यूचे पेशंट ॲडमिट झालेले आहेत आणि या पेशंटमध्ये मॅक्झिमम लहान मुलांचा जास्त समावेश आहे. हा डेंग्यूचा प्रसार ज्या पद्धतीने होतोय आणि त्याचा परिणाम जो लहान मुलांवर जास्त होतोय तो अत्यंत गांभीर्याने घ्यायला पाहिजे. महाराष्ट्राच्या सरकारला जरी काही घेणं देणं नसलं तर हे दायित्व नाशिक महानगरपालिकेचं आहे. महानगरपालिकेच्या प्रशासनाने लवकरात लवकर लक्ष घालून हे डास मच्छर घालवण्याकरता फवारणी केली पाहिजे, धूर फवारणी केली. आम्ही कोणावर ताशेरे ओढायला आलेले नाही, परंतु ही गंभीर बाब, हा डेंग्यूचा जो प्रसार ज्या पद्धतीने नाशिक शहरामध्ये होतोय तो अतिशय गंभीर आहे. मला तुमच्या माध्यमातून काँग्रेस पक्षाच्या वतीने आज शहर काँग्रेस कमिटीच्या सर्वांच्या वतीने महानगरपालिकेच्या आयुक्तांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिलंय.
यावेळी उल्हास सातभाई, विजय राऊत, राहुल दिवे, स्वाती जाधव उपस्थित होते. प्रतिनिधी उमेश अवणकर, Disha News, नाशिक.